सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुक्यात देवेश क्रांती फोर्स संघटनेचे पदनियुक्तीचा कार्यक्रम साध्या पद्धतीने आणि आनंदाच्या उत्सवाने आम्ही बार्शी शहर तालुक्या शहरामध्ये घेत आहोत. आज महिला आघाडी महिला आघाडी बार्शी शहरामध्ये व सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्सवाचं वातावरण ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध व्हायला लागलेलं आहे. आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचाराची जे आपल्या समाजातली माणसं जी आहेत ती आता या संघटनेमध्ये या लाग या लागलेले आहेत. तरी माझ्या समाज बांधवांना एवढं माझं एक कळकळीची विनंती आहे, त्या ज्या अण्णाभाऊंनी समाजासाठी रक्ताचं पाणी केलं, त्या महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीसाठी ज्या अण्णाभाऊंनी रात्रभर डोळे फोडून संयुक्त महाराष्ट्र चळवळ उभा करून संयुक्त महाराष्ट्र केला, तसंच बी आपण सगळ्या समाजाने एकत्र येऊन आपल्या समाजाची जागृती आणि उत्कृष्टता ही बाळगणं एक आपल्या समाजाला चांगलं आहे. म्हणून मी समाजातल्या एक थोर माणसाचा आशीर्वाद घेऊन सावित्रीबाई साठे यांचा मी आणि सचिन भाऊचा एक आशीर्वाद घेऊन या सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्षपद घेतल्यापासून मी सतत सोलापूर जिल्हा पेरण्याचं काम करीत आहे. तरी आता हे दोन पद, एक तालुका अध्यक्षपद भाजप बोर्डाचं आणि दुसरा महिला आघाडीचं आणि तिसरा शहर अध्यक्षता आम्ही पण नियुक्त करून घेत आहोत. आणि ह्याच्यामध्ये आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख अविनाश कांबळे हे पदनियुक्तीला उपस्थित राहिलेले आहेत. तर त्यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचे बार्शी तालुक्याचे आज आम्ही आणि शहराचे महिला आघाडीची पदनियुक्ती करत आहे. आणि अविनाश कांबळे दादांना मी एवढी विनंती करतो की त्यांनी नियुक्तीपत्र देऊन रेखाताई यांचा सन्मान करावा ही नम्र विनंती.